आपकी मुस्कान और नजर हमारी जिम्मेदारी है. Viraj Eye and Dental Hospital में आपकी मुस्कान और दृष्टि हमारी प्राथमिकता है. हम एक ही छत के नीचे आंखों और दांतों की व्यापक सेवाएं प्रदान करते हैं, जिसमें नियमित जांच से लेकर अत्याधुनिक प्रक्रियाएं शामिल हैं. हमारे विशेषज्ञ डॉक्टर विक्रांत जायसवाल, ऑर्थोडोंटिस्ट और डॉक्टर राजेश्वरी परदेशी जायसवाल, नेत्र रोग विशेषज्ञ से पाएं बेहतरीन उपचार. आज ही हमसे संपर्क करें. हमारा पता भवानी पेट्रोल पंप के pass, API corner, CIDCO, Jalna road, N2, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad, Maharashtra. अधिक जानकारी के लिए संपर्क करें 09673599921.
सेहत की बात, ये मंच उन डॉक्टर्स के लिए है जो अपनी स्पेशलिटी सामान्य जनता तक पहुंचाना चाहते हैं. हम सभी डॉक्टर मित्रों को आमंत्रित करते हैं कि आइए, अब आपकी स्पेशलिटी, जिस डिसीज पर आप प्रैक्टिस कर रहे हैं, उसकी सटीक जानकारी जन सामान्य तक पहुंचाइए और अपने हॉस्पिटल की सारी सुविधाएं हमारे माध्यम से मरीजों तक पहुंचाए. अधिक जानकारी के लिए हमें संपर्क करें.
नमस्कार, हेल्थ बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्यासोबत आहे डॉक्टर विक्रांत जयस्वाल, जे की मराठवाड्यात त्यांचं नाव आहे आणि ते ऑर्थोडोंटिस्ट आणि इम्प्लांटॉलॉजिस्ट आहे, ज्यांनी विदेशामध्ये डिग्री प्राप्त केलेली आहे आणि छत्रपती संभाजीनगर येथे API कॉर्नरजवळ विराज हॉस्पिटलचे ते संचालक आहे. त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की ऑर्थोडोंटिस्ट काय असतं आणि इम्प्लांट कोणत्या प्रकारे बसवले जातात, यावर त्यांच्याशी आपण चर्चा करणार. डॉक्टर विक्रांत जयस्वाल, नमस्कार सर. आरोग्य जागृतीमध्ये आपलं स्वागत आहे. सर, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
मी डॉक्टर विक्रांत सत्यनारायण जयस्वाल. मी एक ऑर्थोडॉन्टिस्ट आहे. ऑर्थोडॉन्टिस्ट म्हणजे ब्रेसेस जे लावतो आपण दाताला क्लिप, जे वेडेवाकडे दातं असतात, तर त्याचे स्पेशलिस्ट आणि मग त्याच्यानंतर माझं फेलोशिप झालेलं आहे इम्प्लांट्समध्ये. तर आम्ही पूर्ण खराब दात काढून, ज्यामध्ये विकार असतात त्यांना काढून आम्ही फिक्स दात 2 दिवसात लावतो, जे 4 ते 6 महिन्याचं प्रोसिजर असतं. ऑर्थोडॉन्टिस्ट म्हणजे BDSच्या नंतर आम्हाला 3 वर्षाचा एक कोर्स असतो, पोस्ट ग्रॅज्युएशन कोर्स. त्यामध्ये ऑर्थोडॉन्टिक हे एक ब्रांच आहे. या ब्रांचबद्दल सांगायचं तर त्यामध्ये दाताचे किंवा जबड्याचे विकार, पुढं मागं आलेले दातं, दातामध्ये फटी, गॅप यांना जो सुधार करतो, ज्याचे जे डॉक्टर असतात त्यांना ऑर्थोडॉन्टिस्ट आपण असं म्हणतो.
त्याच्यानंतर इम्प्लांटबद्दल तुम्हाला माहिती द्यायची तर इम्प्लांट जेव्हा आपण दातामध्ये बसवतो, आपल्या जबड्यामध्ये बसवतो, तर तो 4 ते 6 महिन्याचा प्रोसेस असतो. तर आम्ही बेसल बोनचं सपोर्ट घेऊन त्याला 2 ते 3 दिवसात पेशंटला पूर्ण खराब दात काढून पूर्ण फिक्स दाताची रचना आम्ही करतो. जणू काही तो 2 दिवसात 3 दिवसात बरोबर चावू शकतो किंवा जेवण करू शकतो.
डॉक्टर साहेब, ऑर्थोडोंटिस्ट ब्रेसेस घालण्याची वेळ आणि हे वय काय असतं?
डॉक्टर साहेब, हे तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला आहे. माझ्याकडे खूप पेरेंट्स येतात जे विचारतात की नेमकं आम्हाला माहीत नाही आहे की आम्ही आमच्या मुलांना कधी दाखवायचं. तर हे बघा, यामध्ये कोणताही एज लिमिट नाही आहे. तुम्ही 45-50मध्ये पण आपल्या वयात ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट सुरू करू शकता. आणि जेव्हा आपण लहान मुलांचा विचार करतोय तर आपल्याला हे बघायचं आहे की आपल्या मुलांची जबड्याची रचना बरोबर होत आहे की नाही. तर तुम्ही 3-4 वर्षापासून तर त्याला no limit, you can do orthodontic treatment.
Braces घातल्यानंतर रुग्णांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे किंवा नातेवाईकांनी कोणती काळजी घ्यायला पाहिजे?
ब्रेसेस घातल्यानंतर तुम्हाला नेमकं तुम्हाला डॉक्टर्सला फॉलोअप द्यायचं आहे कंटिन्युअस, पौष्टिक आहार, कडक न चावणे. डॉक्टर्स तुम्हाला बरोबर ऑल इन्स्ट्रक्शन्स देणार आहे की कडक चॉकलेट, चिक्की, नारळ हे सगळं थोडंसं अवॉइड करणे जोपर्यंत तुमचं ट्रीटमेंट चालू आहे. आणि cleanliness is the most important thing in orthodontic treatment, ज्यामुळे तुम्हाला तुमचे रिझल्ट्स पण खूप चांगले भेटणार.
सर, हे ऑर्थोडोंटिक ट्रीटमेंट केल्यानंतर याचा कालावधी किती असतो आणि रुग्णाच्या म्हणजे स्वभावावर किंवा विचारावर काय परिणाम होतो?
डॉक्टर साहेब, याची कालावधी ब्रेसेसची प्रत्येक पेशंट अनुसार वेगळी असते. कोणत्या पेशंटला 12 महिने, 15 महिने, तर 24 महिने पण लागू शकतात. It depends की कोणत्या प्रकारचा त्याला विकार आहे, आपल्याला जबड्यामध्ये त्याला काम करायचं आहे की फक्त दातामध्ये काम करायचं आहे की जबड्याला बघून आपल्याला दातावर पण काम करायचं आहे. तर हे पूर्णपणे डिपेंड्स की त्याला कोणत्या प्रकारचं विकार आहे. आणि दुसरं तुम्ही मला एक प्रश्न विचारला होतं की स्वभाव.
स्वभाव.
तर सगळ्यात पहिले नाही का, जेव्हा पेशंट ऑर्थोडॉन्टिक ट्रीटमेंट त्याची चालू होती, 4 ते 5 महिन्यामध्येच जेव्हा त्याचे दात थोडेसे मागं जायला सुरू होतात, त्याचा कॉन्फिडन्स आपोआप वाढतो, त्याची वागणूक लोकांमध्ये चांगली होऊन जाते. सेल्फ कॉन्फिडन्स अशामुळे वाढतो की जेव्हा आपण दुसऱ्यांशी बोलतोय त्यावेळेस आपल्याला स्वतःला असं वाटते की जे माझं पहिले एक फ्लॉ होतो ते कुठेतरी कमी होतोय आणि मी अजून चांगल्या प्रकारे लोकांशी संवाद साधू शकतो किंवा बोलू शकतो.
सर, हे जसं त्या ब्रेसेसमध्ये काही प्रकार असतात का आणि महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगळं काही याच्यामध्ये नियोजन असतं?
बरोबर.
ब्रेसेस म्हणजे यामध्ये खूप सारे प्रकार आहे. मेटल ब्रेसेस, सिरॅमिक ब्रेसेस म्हणजे न दिसणारे ब्रेसेस, त्यामध्ये पण सिरॅमिक वायरिंग असती आतमध्ये टाकायला, ज्यामध्ये आम्ही काम करू शकतो. त्याच्यानंतर जिभेच्या बाजूला ब्रेसेस असतात जे दिसत नाही, ते मेटलमध्ये असतात. आणि त्याच्यानंतर इन्व्हिजलाईन म्हणजे इन्व्हिजिबल ब्रेसेस असतात. फिमेल्स जास्त ऑप्ट करतात सिरॅमिक ब्रेसेसला किंवा इन्व्हिजलाईन ट्रीटमेंटला. त्यामध्ये मेटल कुठेही दिसत नाही. मेटलचे ब्रेसेस लावतो म्हणजे कुठं ना कुठं पेशंटला असं वाटते की माझी मेटॅलिक स्माईल अशी दिसतीये. दुरून जेव्हा आपण फोटोग्राफ्स वगैरे घेतो त्यामध्ये मेटल दिसतात. तर तुम्हाला एक पर्याय, एक तर सिरॅमिक ब्रेसेस, त्याच्यानंतर लिंग्युअल ब्रेसेस आणि अजून एक मॉडर्न ट्रीटमेंट जे आलेलं आहे इनविजिबल ब्रेसेस, इनविजलाईन ब्रेसेस.
डॉक्टर साहेब, जसं आता तुम्ही सांगितलं का खराब दात काढून 2 दिवसात त्यांचे पूर्ण हे इम्प्लांट बसवलं जातात, हे काय प्रकाराने कसे केले जातात?
बेसिकली जेव्हा आपण डेंटल फील्डमध्ये, जे आपल्या डेंटल फील्डमध्ये आपण स्क्रूचं रोपण जबड्यामध्ये करतो, तर यामध्ये एक कालावधी असती 4 महिने 6 महिन्यामध्ये स्क्रू टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यावर कॅप असं आपण बसवतो. कोणत्या कोणत्या पेशंट्समध्ये टेम्पररी कॅप्स पण आपण बसवतोय. एक मॉडर्नाइज ट्रीटमेंट असं बोलूया की ज्यामध्ये आम्ही बेसल इम्प्लांट्स याला 2 दिवसात पूर्ण खराब दात काढून फिक्स दात आम्ही लावून देतो. म्हणजे दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी पेशंट स्क्रू लावून प्रोस्थेसिस म्हणजे त्याच्यावर दात लावून पूर्णपणे ते चांगल्याने त्याचं जेवण करू शकतो, आहार चांगल्यापणे घेऊ शकतो आणि आपलं आयुष्य चांगल्या प्रकारे जगू शकतो. जे तुमचं वेटिंग पिरियड आहे 4 ते 6 महिन्याचं, जे दुसरी पद्धत आहे त्यामध्ये तुमचं डायरेक्टली ते मायनस होऊन आता तुम्ही 2 दिवसात पूर्ण दात बसवू शकता.
डॉक्टर साहेब, सध्याला कॅन्सरचे रुग्ण खूप वाढत आहे, त्यामध्ये माउथ कॅन्सर जास्त जास्त वाढलेले आहे. अशा ठिकाणी काही लोकांना फोड येतो आतमध्ये किंवा छाला येतो आहे, त्याच्यानंतर काही लोकांना पू येतो आहे, रक्त वाहत आहे आणि ते जीवावर काढून जनरल डॉक्टरकडे ट्रीटमेंट करतात. याच्यावर काय सांगणार, लोकांना काय संदेश देणार आपण?
डॉक्टर साहेब, हे खूप महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे. प्रत्येक पुरुष आणि स्त्री सगळ्यांना मी सांगतोय की आपल्याला माहीत आहे की कुठं ना कुठं पान, तंबाखू, बीडी, गुटखा हे जे व्यसनं आहे ना, याच्यावरून आपण थोडंसं बाजूला असलं पाहिजे. कारण की आता जे लाईफस्टाईल आहे त्यामध्ये कॅन्सरचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. ठीक आहे, त्यामध्ये जेनेटिक्स पण असतात. असं नाही आहे की कोणते कोणते पेशंट म्हणतात की सर मी तर काही केलंच नाही आणि मला कसं काय हे सगळं झालं आहे. तर there are some genetic factors also. Traumatic म्हणजे कंटिन्यू तिथं इरिटेशन होणे, दाताचं जे मांस असतं आजूबाजूला त्यामुळं पण तुम्हाला होऊ शकतं. आणि मी पहिल्याचे कारणं पण तुम्हाला सांगितलेले आहे की बीडी, गुटखा, तंबाखू हे याचं प्रमाण आताच्या जीवनामध्ये, मॉडर्न सिव्हिलायझेशनमध्ये खूप वाढलेलं आहे. तर ना कुठं ना कुठं आपल्याला स्वतःवर कंट्रोल करून अंमलबजावणी केली पाहिजे आणि त्याच्यावर कंट्रोल करून आपण प्रत्येक 6 महिन्यात तरी आपण डेंटिस्टकडे एक व्हिजिट दिली पाहिजे. समजा आपल्याला वाटतोय ना कुठं ना कुठं आपल्याला बारीक गाठ तयार झालेली आहे, फोड आलेलं आहे, तर तुम्ही अर्जंटली तुमच्या जवळच्या डेंटिस्टकडं जा. ते तुम्हाला बरोबर योग्यप्रमाणे मार्गदर्शन देणार आहे आणि तुम्हाला एक प्रॉपर ट्रीटमेंट प्लॅन किंवा लाईनअप करून तुम्हाला तुमचं आयुष्य चांगल्याने तुम्ही परत जगू शकता त्यांच्या सहाय्याने.
डॉक्टर साहेब, तुम्हाला काही अशा केसेस आठवतात का जे तुम्ही दर्शकांना सांगू इच्छिता?
बरोबर डॉक्टर साहेब, आहे एक दोन केसेस आहे. जसं तुम्हाला एक सांगितलं तर एक खूप आपल्याकडचे नामांकित डॉक्टर, फिमेल डॉक्टर, ज्यांना जे आपल्या पेशंट्समध्ये खूप बिझी असतात, त्यांना एक बारीक गाठ तयार झाली होती. त्यांचं खूप एक 10-12 वर्षा अगोदर त्यांचं दाताचं काही ट्रीटमेंट झालं होतं, पण बिझी स्केड्यूलमध्ये स्वतःवर लक्ष न देणं, त्याच्यानंतर तिथं इन्फेक्शन तयार होणं, एक गाठ तयार झाली होती. जेव्हा CBCT काढण्यात आलं तर आम्हाला असं समजलं की जे आपली खाली एक नस जातीये, ते जे सिस्ट झालं होतं त्यांना, ते नसाच्या 0.5 mm फक्त जवळ होतं. तर मला असं वाटते आपण कितीही बिझी असलं तरी आपल्याला स्वतःवर लक्ष द्यायला पाहिजे. तुम्ही डॉक्टर असो किंवा एक दुसरे नागरिक असो, त्यामध्ये मी पूर्ण श्रेय त्यांच्या हजबंडला देतोय, कारण की त्यांनी जबरन त्यांच्या मिसेस जे डॉक्टर आहेत त्यांना हॉस्पिटलपर्यंत आणलं आणि मग तुम्ही यांचं ट्रीटमेंट करा असं मला सांगण्यात आलं होतं. मला हे बोलायचं आहे की तुम्ही किती बिझी असा पण स्वतःवर लक्ष द्या. दुसरं एक केस माझ्याकडे असं झालं होतं की एक 60-65 वयोगटाचे एक आजोबा होते. त्यांना कंटिन्यू पोटात अल्सर व्हायचं आणि ते डायबेटिक, म्हणजे त्यांना शुगर होती 30 वर्षापासून. आम्ही त्यांना सल्ला दिला होता की तुम्ही इम्प्लांट म्हणजे दंतरोपण का करून घेत नाही आपल्या जबड्यामध्ये. तर ते पहिले खूप घाबरायचे आणि ते सांगायचे 4 ते 6 महिने मी इतकं वेटिंग पिरियड सहन करू शकणार नाही, मला खूप जखमा होणार, तर त्याचा काही पर्याय आहे का? मी सांगितलं होतं की 2 दिवसात हे पूर्ण काम म्हणजे पूर्ण खराब दात काढून फिक्स दात लावणं हे शक्य आहे, तुम्ही या ट्रीटमेंटचा लाभ घेऊ शकता, मग लवकरात लवकर घ्या आणि आपलं आयुष्य चांगलं करा. तर ते बाबाजी एकदम सुखी समृद्ध आहे, त्यांचं पोटाचा विकार पण गेलेला आहे and now he is maintaining very well his sugar levels. तर हे 2 केसेस आहेत चांगले.
धन्यवाद डॉक्टर साहेब, खूप चांगला वेळ दिला आपण आम्हाला. असेच आम्ही प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या डिसीजवर बोलूया आणि आपला वेळ घेतल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद. मी आरोग्य जागृतीचा खूप धन्यवाद करतो की त्यांनी मला हे एक प्लॅटफॉर्म दिला आहे, ज्याच्यावर मी माझे जे विचार आहे मला मांडायला भेटले आणि तुमचे प्रश्न पण खूप चांगले होते. मला वाटते यांना म्हणजे खंबीरपणे पेशंट लोकांना याचा फायदा होणारच आहे असं मला आश्वासन आहे.
आपकी मुस्कान और नजर हमारी जिम्मेदारी है. Viraj eye and dental hospital में आपकी मुस्कान और दृष्टि हमारी प्राथमिकता है. हम एक ही छत के नीचे आंखों और दांतों की व्यापक सेवाएं प्रदान करते हैं, जिसमें नियमित जांच से लेकर अत्याधुनिक प्रक्रियाएं शामिल हैं. हमारे विशेषज्ञ डॉक्टर विक्रांत जायसवाल ऑर्थोडोंटिस्ट और डॉक्टर राजेश्वरी परदेशी जायसवाल नेत्र रोग विशेषज्ञ से पाएं बेहतरीन उपचार. आज ही हमसे संपर्क करें. हमारा पता भवानी पेट्रोल पंप के pass, API corner, CIDCO, Jalna road, N2, Chhatrapati Sambhajinagar, Aurangabad, Maharashtra. अधिक जानकारी के लिए संपर्क करें 09673599921.
Arogya Jagruti.